काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पंढरपूरच्या विठ्ठल मंदिर सत्याग्रहाला 78 वर्षे पूर्ण होत आहे. साने गुरुजींनी दलितांना मंदिर प्रवेशासाठी 1 मे 1947 ते 10 मे 1947 असं 10 दिवस प्राणांतिक उपोषण केलं होतं. 10 मे 1947 पासून दलितांना या मंदिरामध्ये प्रवेश मिळाला. या सत्याग्रहाच्या अमृत महोत्सवी वर्षात पंढरपूर येथील गुरुवर्य तनपुरे महाराज मठात संतसेनानी साने गुरुजी मंदिर प्रवेश सत्याग्रह स्मारक समिती पंढरपूर यांच्यामार्फत साने गुरुजींचं स्मारक उभारलं गेलंय. याच स्मारकातील साने गुरुजींच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या प्रार्थनेनं साने गुरुजींच्या स्मृतीला विनम्र अभिवादन केलं गेलं.
आज साने गुरुजींनी मंदिर प्रवेशाचा लढा ज्या ठिकाणाहून लढला त्या ठिकाणी आपण उभे आहोत. बरोबर 10 दिवस चाललेला हा लढा आजचा 9वा दिवस होता आणि उद्याचा 10वा दिवस असणार आहे. आणि त्या लढ्याचं स्मरण करण्यासाठी या ठिकाणी आपण साने गुरुजींचं त्या लढ्याचं स्मारक, सगळ्यांना त्या घटनेचं स्मारक, त्या लढ्याची व्याप्ती आणि त्याचं गांभीर्य लोकांना यावं याकरता हे स्मारक केलेलं आहे. आणि त्या दिवसाचं स्मरण आपल्याला सतत व्हावं, समाजवादी चळवळीतील, पुरोगामी प्रागतिक चळवळीतील जातीअंताच्या लढ्याचं गांभीर्य, जातीअंताच्या लढ्याचा जोश पुनरपी तसाच राहावा ह्या दृष्टिकोनातून 10 आणि 9 आणि 10 मेला आपण या ठिकाणी जमत असतो. आजही आपण त्या निमित्ताने जमलेलो आहोत.
यावेळी राष्ट्र सेवा दल, संत विचारपीठाचे कार्यकर्ते, स्मारक समितीचे कार्याध्यक्ष राजाभाऊ औसक यांचीही उपस्थिती होती. Somnath Madane, C news Marathi, Pandharpur.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.